नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये आता शिक्षकांना एक ड्रेस कोड निर्गमित केलेला आहे. म्हणजे शिक्षकांनी शाळेमध्ये जीन्स किंवा टी शर्ट वापरल्यास त्यांच्यावरती कारवाई होऊ शकते. शासनाने प्रत्यक्ष shashan nirnay काढूनच अशा पद्धतीने सूचना केलेल्या आहेत. आता नेमक्या ह्या सूचना काय आहेत, कशा पद्धतीने त्या फॉलो करायच्या याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनल सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, shashan nirnay सविस्तरपणे पाहूया. तर मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षकांसाठी ड्रेस कोणता घालावा, कशा पद्धतीने घालावा, शाळेमध्ये येताना कोणती काळजी घ्यावी या संदर्भात शासन निर्गमित केलेला आहे. 15 मार्च 2024 रोजीचा हा shashan nirnay आहे. या शासन निर्णयामध्ये जेवढ्याही राज्यातील स्वराज्य संस्था आहेत किंवा खाजगी किंवा सरकारी संस्था आहेत, अल्पसंख्याक संस्था आहेत, त्यामध्ये ज्या सर्व व्यवस्थापनातील म्हणजे अनुदानित असो किंवा विना अनुदानित असो किंवा स्व अर्थसहाय्य तत्वावरती चालणाऱ्या ज्या शाळा असतात, या सर्व शाळेतील जे शिक्षक असतात, जे गुरुजी असतात, त्यांनी कशा पद्धतीने ड्रेस घालावा, कशा पद्धतीने राहावं या संदर्भात हा shashan nirnay आहे. यामध्ये शिक्षक हा सामाजिक महत्त्वाचा घटक आहे. तो शाळेमध्ये येत असताना विद्यार्थी त्याच्याकडे पाहून शिकत असतात किंवा तो समाजामध्ये फिरत असताना काही लोक त्याच्याकडे बघून तशा पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे समाजाच्यावर काहीतरी वेगळा परिणाम होऊ नये यासाठी शिक्षकांनी कशा पद्धतीने शाळेमध्ये ड्रेस घालून यावा, कशा पद्धतीने राहावं या संदर्भात शासनाने काही मार्गदर्शन सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये सर्व शिक्षकांच्या दैनंदिन पेहराव म्हणजे ड्रेसमध्ये हा शिक्षकीय पसात अनुसरून असावा. तसेच सर्व शिक्षकांनी परिधान केलेला पेहराव हा व्यवस्थित असावा. महिलांनी साडी किंवा सलवार, चुडीदार, कुर्ता, दुपट्टा अशा पद्धतीने ड्रेस घालावा. तसेच पुरुष शिक्षकांनी shirt, trouser pant, shirt in करून परिधान घालावा. गडद रंगाचे किंवा चित्रविचित्र नक्षीकाम चित्र असलेले परिधान घालू नये. तसेच शिक्षकांनी जीन्स व टी शर्ट शाळेमध्ये वापरू नये. परिधान केलेला पेहराव स्वच्छ व नीटनेटका असणं खूप गरजेचं आहे. याकडे शिक्षकांनी बारकाईने लक्ष देणं गरजेचं आहे. उक्तप्रमाणे नमूद केल्याप्रमाणे शाळेने सर्व शिक्षकांकरिता एकच ड्रेस ठरवण्यात यावा. पुरुष व महिला शिक्षकांकरिता परिधान करावयाच्या पेहराचा रंग कोणता असावा हे संबंधित शाळेने ठरवावं. तसेच पुढची एक सूचना अशी आहे की पुरुष शिक्षकांनी परिधान करावयाच्या शर्टाचा रंग हा फिकट असावा, पॅन्टचा रंग हा गडद असावा. त्यानंतर सातवा नियम असा सांगितला आहे, महिला व पुरुष शिक्षकांनी पोशाखात शोभतील अशी पादत्राणे म्हणजे पुरुषांनी शूज याचा वापर करावा. स्काउट गाईड शिक्षकांना स्काउट गाईडचे ड्रेस राहतील. तसेच वैद्यकीय कारण असेल तर पुरुष किंवा महिलांना शिक्षकांना सूट किंवा बूट यामध्ये वापरण्यामध्ये त्यांच्या त्यांच्या पातळीवरती सूट देण्यासंदर्भात सूचना केलेली आहे. तसेच राज्यातील सर्व संबंधित व्यवस्थापनाच्या शाळांतर्गत जे शिक्षक येतात त्या शिक्षकांच्या इंग्रजी माध्यमाच्या ज्या शाळा असतील तर TR यानुसार आणि मराठी शाळेत असतील तर T यानुसार त्यांना संबोधण्यात यावे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे आयुक्त शिक्षण यांनी प्रसिद्ध केलेल्या सूचनानुसार एक निर्णय काढून सर्व शाळांपर्यंत पोहोचवण्यासंदर्भात सूचना करण्यात आलेल्या आहेत. अशा पद्धतीने शासनाचा एक महत्त्वाचा shashan nirnay या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जे शिक्षक येतात, काही शिक्षक कशाही पद्धतीने शाळेमध्ये येतात, कशाही पद्धतीने राहतात, कोणतेही कपडे घालतात, त्यामुळे शाळेचं वातावरण बिघडते, सामाजिक वातावरण बिघडते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे या दृष्टीने शासनाने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. सदर निर्णय संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत, राज्यातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. नवीन व्हिडिओसाठी जय हिंद, जय महाराष्ट्र.